मिशन आलंय. आपण एक पाऊल उचललं की सरकार दहा पावलं उचलेल. खरंच? हम्म. तुझ्या तोंडात साखर पडो. <laughs> साखर नाही आई, स्वच्छ पाणी.
दोन हजार चोवीस पर्यंत देशातील सर्व एकोणीस कोटी घरात पोहोचणार पिण्याचे स्वच्छ पाणी. आता येईल हर घर जल, जल जीवन मिशन. जलशक्ती मंत्रालय, भारत सरकार.
कोरोना प्रतिबंधक नियमांचं पालन करून राज्यात साजरा झाला शिवराज्याभिषेक दिन. यावर्षीपासून सहा जून हा दिवस शिवस्वराज्य दिन म्हणून साजरा. प्राप्ती करदात्यांना कर विवरणपत्र ऑनलाईन भरता यावं यासाठी प्राप्तिकर विभागाने नवीन पोर्टल उद्यापासून सुरू होणार. देशात लसीकरणाने केला तेवीस कोटी मात्रांचा टप्पा पार. राज्यात आतापर्यंत दिल्या दोन कोटी चाळीस लाखांहून अधिक मात्रा. कोरोना प्रतिबंधक कोवॅक्सिन लसीच्या भारतातून आयातीच्या प्रस्तावाला ब्राझीलने दिली मान्यता. देशात काल एक लाख चौदा हजार चारशे साठ नवे कोरोना रुग्ण, दोन हजार सहाशे सत्याहत्तर रुग्णांचा मृत्यू, एक लाख एकोणनव्वद हजार दोनशे बत्तीस रुग्ण कोरोनामुक्त. कोविड संदर्भात राज्यातल्या प्रमुख उद्योजकांसमवेत मुख्यमंत्र्यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे साधला संवाद. कामगारांसाठी वैद्यकीय आणि इतर सुविधांचं नियोजन करण्याच्या सूचना. चोवीसाव्या बिमस्टेक दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्या शुभेच्छा. कोविड काळात सर्वांनी एकत्रित लढा देण्याची गरज केली व्यक्त. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत भारताचा रोहन बोपण्णा आणि त्याच्या साथीदाराने गाठली उपांत्यपूर्व फेरी. महिला एकेरीत स्लोव्हेनियाच्या तमारा झेडनेसने गाठली उपांत्यपूर्व फेरी. आणि नैऋत्य मोसमी पावसाची महाराष्ट्रात आगेकूच. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपले स्वागत करते. पाहूया बातम्या विस्ताराने. राज्यातच सर्वत्र शिवराज्याभिषेक दिन सोहळा कोरोना प्रतिबंधक नियमांचं पालन करून साधेपणाने साजरा झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर या दिवशी रायगडावर राज्याभिषेक झाला होता. हा दिवस स्वराज्याची, सार्वभौमत्वाची, स्वातंत्र्याची प्रेरणा देणारा दिवस आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे अठ्ठेचाळीसावा शिवराज्याभिषेक सोहळा किल्ले रायगडावर आज साजरा झाला. खासदार संभाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते सुवर्ण होनांनी शिवराज्याभिषेक करण्यात आला. शिवाजी महाराजांच्या राजसदर परिसराला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. शिवप्रेमींच्या भावनांचा आदर करत कोरोनाच्या महामारीमुळे शिवप्रेमींना घरूनच शिवराज्याभिषेक साजरा करण्याचं आवाहन खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी केलं आहे. तुळ तुळजापूरच्या तुळजाभवानी मंदिरात शिवराज्याभिषेक दिनानिमित्त दुग्धाभिषेक करण्यात आला. तसंच तुळजाभवानी शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची पूजाही करण्यात आली. श्री शिवराज्याभिषेक सोहळा समिती नागपूरच्या वतीने शिवराज्याभिषेक सोहळा आज नागपुरातल्या शिवाजी महाराज चौक इथे अत्यंत साधेपणाने साजरा करण्यात आला. शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावर्षी कोरोनाचं सावट असल्याकारणामुळे अत्यंत साध्या पद्धतीने मोजक्याच लोकांच्या उपस्थितीत हा सोहळा साजरा करण्यात आला. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या आहेत. स्वराज्य, न्याय, धर्म, लोककल्याण, राष्ट्रीयता आणि सुशासन यास समर्पित राष्ट्रनायक छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक दिनाच्या शुभेच्छा असं प्रकाश जावडेकर यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी शिवराज्याभिषेक दिन सोहळ्यानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. धर्म, स्वराज्य आणि आत्मनिर्भरतेचं प्रतीक असलेल्या शिवाजी महाराज यांना गडकरी यांनी मानाचा मुजरा केला आहे. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांना कोटी कोटी वंदन असं राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी युगप्रवर्तक स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार मुजरा केला आहे. महाराष्ट्राच्या हृदयावर कोरलेला हा सुवर्ण क्षण आहे असं सांगून त्यांनी राज्यातील जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी राज्याभिषेकातून रयतेचं आत्मभान जागं केलं. जनतेच्या मनातलं आणि लोककल्याणकारी राज्य प्रत्यक्षात आणलं. रयत आणि मातृभूमी यांच्या हिताला सर्वोच्च प्राधान्य दिलं. प्रजाहितदक्ष, मुत्सद्दी, धुरंधर शिवरायांच्या पराक्रमाचं तेज आजही आपण अनुभवतो आहोत असं त्यांनी म्हटलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शिवराज्याभिषेक दिन सोहळ्यानिमित्त राज्यातल्या जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी सह्याद्रीच्या दराखोऱ्यातल्या मावळ्यांना सोबत घेऊन रयतेचं राज्य हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. प्रजा सुखी तरच राजा सुखी या न्यायाने राज्यकारभार केला. महान योद्धा, कुशल प्रशासक, लोककल्याणकारी, प्रजाहितदक्ष राजा ही स्वतःची ओळख निर्माण केली असं उपमुख्यमंत्र्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे.
शिवराज्याभिषेक दिनाचं महत्त्व आणखी दृढ होण्यासाठी राज्यात सहा जून हा दिवस शिवस्वराज्य दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. यानिमित्त संपूर्ण राज्यातल्या ग्रामपंचायती, पंचायत समित्या आणि जिल्हा परिषद कार्यालयांमध्ये सर्व पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी यांनी भगव्या स्वराज्य ध्वजासह शिवशक राजदंड स्वराज्य गुढी उभारून त्याला अभिवादन केलं. राष्ट्रगीत आणि महाराष्ट्र गीताचं गायन करून हा कार्यक्रम साजरा केला गेला. त्यानिमित्ताने राज्यात ठिकठिकाणी विविध कार्यक्रम झाले. पुण्यात शिवराज्याभिषेक दिनानिमित्त शिवाजीनगर इथल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातला पहिला पूर्णाकृती अश्वारूढ पुतळा आणि शिवराज्याभिषेक शिल्पासमोर भगव्या स्वराज्य ध्वजासह शिवशक राजदंड एकतीस फुटी स्वराज्य गुढी उभारण्यात आली. उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, श्रीमंत युवराज मालोजीराजे छत्रपती आदी यावेळी उपस्थित होते. राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांसाठी कामगिरी श्रेणी निर्देशांक दोन हजार एकोणीस वीसच्या प्रकाशनाला केंद्रीय शिक्षण मंत्री रमेश पोखरियाल निशंक यांनी आज मंजुरी दिली. पंजाब, चंदीगड, तामिळनाडू, अंदमान आणि निकोबार बेटं आणि केरळ यांनी वर्ष दोन हजार एकोणीस वीससाठी ए प्लस प्लस ही सर्वोत्तम श्रेणी प्राप्त केली आहे. या निर्देशांकामुळे बहुविध सुधारणांसाठी राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना चालना मिळेल. परिणामी दर्जेदार शिक्षणाबाबत अपेक्षित परिणाम दिसू शकतील. शालेय शिक्षणाची व्यवस्था प्रत्येक पातळीवर बळकट व्हावी याकरता प्राधान्यक्रम आणि इतर बाबीतली तफावत तज्ज्ञ सहभागातून नेमकी शोधण्यासाठी या निर्देशांकामुळे राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना मदत होईल. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पुणे जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये शिवशक राजदंड स्वराज्य गुढीचं पूजन करून गुढी उभारण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला यावेळी पुष्पहार अर्पण करण्यात आला. शिवस्वराज्य दिनाचं औचित्य साधून कचरामुक्त पुणे जिल्हा मोहिमेचा प्रारंभ उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आला. हे अभियान गावागावात पोहोचवण्यासाठी जिल्ह्यातल्या सर्व अधिकारी, कर्मचारी आणि लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करण्याचं आवाहन उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. महाराष्ट्राचा अधिक विकास घडवण्यासाठी एकजुटीने आणि एकदिलाने काम करावं. कचरामुक्त पुणे जिल्हा अभियान जिल्ह्याच्या आरोग्य, आर्थिक, सामाजिक विकासाला बळ देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
पंधराव्या वित्त आयोगातून कोरोनाच्या उपाययोजना करण्यासाठी निधी देण्यात आला आहे. त्यामुळे ग्रामीण भागात कोरोना प्रतिबंधक उपाययोजना प्रभावीपणे राबवण्यासाठी मदत होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. जिल्ह्याच्या आरोग्य आणि ग्रामीण विकासासाठी केंद्रातून निधी आणि विविध योजना राबवण्यासाठी सतत प्रयत्नशील राहण्याचं आश्वासन खासदार सुप्रिया सुळे यांनी यावेळी दिलं. प्राप्ती करदात्यांना करविवरणपत्र ऑनलाईन भरता यावं यासाठी प्राप्तिकर विभागाने W W W dot income tax dot G O V dot in हे नवीन पोर्टल तयार केलं असून उद्यापासून हे पोर्टल सुरू होत आहे. करदात्यांसाठी अधिक सोयीस्कर तसंच अत्याधुनिक वैशिष्ट्यांचा अंतर्भाव असलेल्या या पोर्टलवरून कर परताव्याची प्रक्रियाही जलद गतीने पार पाडली जाईल असं अर्थ मंत्रालयाने म्हटलं आहे. कर विवरणपत्र भरताना कोणती कागदपत्र आणि माहिती आवश्यक आहे हे सांगणारा एक डॅशबोर्डही यात असेल. तसंच नागरिकांच्या प्रश्नाची निःशुल्क उत्तरं मिळण्याची सुविधाही उपलब्ध असणार आहे. करदात्यांचं उत्पन्न, स्थावर मालमत्ता, व्यवसाय आणि विवरणपत्र भरताना आवश्यक असलेली अन्य माहिती ॲप देखील सुरू करणार असल्याचं मंत्रालयाने म्हटलं आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
Here, gravity and physics don't call the shots, and sound travels slower than you. This is a different kind of place. That's why we're looking for different kind of people, for whom excellence is not a job, but a way of being, be it in the sky or on the ground. We are looking for an invincible team of invincible people. People who are a cut above.
Join the Indian Air Force to be a cut above.
देशात लसीकरणाने तेवीस कोटींचा टप्पा पार केला आहे. देशात गेल्या चोवीस तासात एकशे एक्केचाळीसाव्या दिवशी तेहतीस लाख त्रेपन्न हजार पाचशे एकोणचाळीस लाभार्थ्यांना कोविड प्रतिबंधात्मक लसीची मात्रा देण्यात आली. त्यात अठरा ते चव्वेचाळीस वयोगटातल्या सोळा लाखांहून अधिक जणांना लसीची पहिली मात्रा तर एक्केचाळीस हजाराहून अधिक जणांना लसीची दुसरी मात्रा देण्यात आली. आतापर्यंत देशात एकूण तेवीस कोटी तेरा लाख बावीस हजार चारशे सतरा लसींच्या मात्रा देण्यात आल्या आहेत.
राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना केंद्र सरकारने मोफत स्वरूपात उपलब्ध करून दिलेल्या तसंच राज्यांनी थेट खरेदी केलेल्या मिळून कोविड प्रतिबंधात्मक लसीच्या आतापर्यंत एकूण चोवीस कोटी साठ लाख ऐंशी हजार नऊशे मात्रांचा पुरवठा केला आहे. राज्य आणि केंद्रशासित प्रदेश सरकारांकडे कोविड प्रतिबंधक लसीच्या एक कोटी त्रेसष्ट लाख पंच्याऐंशी हजार सातशे एक मात्रा लसीकरणासाठी अजूनही उपलब्ध आहेत. राज्यात काल दिवसभरात तीन लाख एकावन्न हजार चौसष्ट लाभार्थ्यांना कोविड प्रतिबंधात्मक लसीची मात्रा देण्यात आली. राज्यात आतापर्यंत एकूण दोन कोटी चाळीस लाख बावीस हजार सा चारशे एकाहत्तर लसींच्या मात्रा देण्यात आल्या आहेत. भारत बायोटेकच्या कोवॅक्सिन या कोविड प्रतिबंधक लसीच्या आयातीच्या प्रस्तावाला नियमांसह ब्राझीलने मंजुरी दिली आहे. अत्यंत कठोर नियमांसह कोवॅक्सिनच्या मर्यादित मात्रांच्या आयातीला ब्राझीलने परवानगी दिली. भारताकडून कोवॅक्सिनच्या चाळीस लाख मात्रांची आयात ब्राझीलकडून केली जाणार आहे. देशात सक्रिय कोविड बाधितांच्या संख्येत सातत्याने घसरण दिसून येत आहे. देशात गेल्या चोवीस तासात एक लाख चौदा हजार चारशे साठ नव्या कोरोना बाधितांची नोंद झाली. ही संख्या गेल्या दोन महिन्यातली सर्वात कमी संख्या आहे. सलग दहाव्या दिवशी दैनंदिन रुग्णसंख्या दोन लाखांपेक्षा कमी आहे. सक्रिय रुग्णांची संख्या पंधरा लाखांच्या खाली गेली आहे. सलग चोवीसाव्या दिवशी दैनंदिन पातळीवर नव्या बाधितांपेक्षा रोगमुक्त होणाऱ्यांची संख्या अधिक आहे. रोगमुक्तीचा दर वाढून त्र्याण्णव पूर्णांक सदुसष्ट शतांश टक्के इतका झाला आहे. काल दोन हजार सहाशे सत्याहत्तर कोरोना रुग्णांचा मृत्यू झाला, तर एक लाख एकोणनव्वद हजार दोनशे बत्तीस रुग्ण उपचारानंतर बरे होऊन घरी परतले. देशात सध्या चौदा लाख सत्याहत्तर हजार सातशे नव्याण्णव कोरोना रुग्ण उपचाराधीन आहेत. देशात आत्तापर्यंत तीन लाख सेहेचाळीस हजार सातशे एकोणसाठ जणांचा कोरोनामुळे मृत्यू झाला. देशात रुग्ण बरे होण्याचा दर त्र्याण्णव पूर्णांक सदुसष्ट शतांश टक्क्यांवर पोचला आहे. दैनंदिन पॉझिटिव्हिटी दर पाच पूर्णांक बासष्ट शतांश टक्क्यांपर्यंत आला आहे. देशात कोरोना संसर्गाच्या रुग्णांमध्ये घट दिसून येत असल्याने काही राज्यांमध्ये लॉकडाऊनचे निर्बंध शिथिल केले जात आहेत. दिल्लीत अनलॉक प्रक्रियेअंतर्गत या आठवड्यापासून काही निर्बंध शिथिल केले जातील असं दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी सांगितलं. तर तामिळनाडूमध्ये निर्बंधांमध्ये काही सवलतींसह लॉकडाऊनचा कालावधी एक आठवड्यासाठी वाढवण्यात आला आहे. उत्तर प्रदेशमध्ये कोविड संसर्गाविषयीच्या उपाययोजना कायम ठेवण्याचे आदेश मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी दिले आहेत.
राज्यात गेल्या तीन महिन्यात काल प्रथमच सर्वात कमी तेरा हजार सहाशे एकोणसाठ कोरोना रुग्णांचं निदान झालं. दहा मार्चला इतकेच रुग्ण आढळून आले होते. कोरोना रुग्ण बरे होण्याचं प्रमाणही पंच्याण्णव टक्क्यांवर गेलं आहे. काल दिवसभरात कोरोनाचे एकवीस हजार सातशे शहात्तर रुग्ण बरे होऊन घरी सोडण्यात आले, तर तीनशे कोरोनाबाधित रुग्णांच्या मृत्यूची नोंद झाली. त्याशिवाय एका आठवड्यापूर्वी विविध जिल्ह्यात आणि मनपा क्षेत्रात झालेल्या कोविड मृत्यूंची नोंद पोर्टलवर काल अद्ययावत करण्यात आली. त्यामुळे राज्यातल्या एकूण मृत्यूंची संख्या चारशे एक्केचाळीसने वाढली आहे. आतापर्यंत कोरोनामुळे राज्यात नव्याण्णव हजार पाचशे बारा जणांचा मृत्यू झाला. राज्यातली उपचाराधीन रुग्णांची संख्या दोन लाखांच्या खाली आली असून सध्या एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार सत्तावीस रुग्णांवर उपचार सुरू आहेत. राज्याचा रुग्ण बरे होण्याचा दर वाढून पंच्याण्णव पूर्णांक एक शतांश टक्के झाला आहे, तर मृत्यू दर एक पूर्णांक एकाहत्तर शतांश टक्के इतका नोंदवला गेला आहे. आतापर्यंत राज्यात अठ्ठावन्न लाख एकोणीस हजार दोनशे चोवीस कोरोना बाधितांची नोंद झाली असून त्यापैकी पंचावन्न लाख अठ्ठावीस हजार आठशे चौतीस रुग्ण कोरोनामुक्त झाले आहेत. कोरोना काळातही संपूर्ण काळजी घेऊन महाराष्ट्राने उद्योग चालवून दाखवले, हे उदाहरण देशात निर्माण करायचं आहे, असं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. तीनशे अठ्ठेचाळीसावा शिव शिवराज्याभिषेक दिन आज किल्ले रायगडावर साजरा करण्यात आला. मराठा आरक्षणाबाबत लोकप्रतिनिधींनी राजकारण करू नये असं सांगत सोळा जून रोजी शाहू महाराजांच्या समाधीस्थळावरून आंदोलनाला सुरुवात करणार असल्याचं छत्रपती संभाजीराजे यांनी सांगितलं. सोळा जूनपासून सर्व जिल्ह्यात आंदोलन सुरू होणार असून मागण्या मान्य न झाल्यास पुणे ते मुंबई लाँग मार्च काढणार असल्याचा इशाराही त्यांनी दिला. छत्रपती संभाजी महाराज यांच्या आंदोलनासंदर्भातल्या घोषणेचं भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी स्वागत केलं आहे. त्यांच्या या आंदोलनाला भाजपचं पूर्ण सहकार्य असेल असं ते म्हणाले. भारतीय जनता पार्टी स्वतःचा झेंडा घेऊन रस्त्यावर उतरणार नाही, मात्र मराठा आरक्षणासाठी आणि मराठा समाजाला सवलती मिळवून देण्यासाठी जे जे पुढाकार घेतील त्यांना भाजपचा पाठिंबा असेल असं पाटील म्हणाले.
जे आमचे नेते आहेत, ते महाराष्ट्र आहेत पण आमचे नेते आहेत, त्यांच्या ह्या घोषणेचं स्वागत करतो. आणि आम्ही वारंवार म्हटलंय की बाबा भारतीय जनता पार्टी स्वतःचा झेंडा घेऊन रस्त्यावर उतरणार नाही, पण जे जे कोणी अशा प्रकारे मराठा समाजाला लवकर आरक्षण मिळण्यासाठी आणि आरक्षण मिळेपर्यंत सवलती मिळवून देण्यासाठी काम करतील ते शरद पवार साहेब जरी असले तरी त्यांच्या मागे आम्ही उभं राहणार.
वरळी परिसरात बेकायदेशीररित्या तोडलेल्या झाडांची पाहणी आज विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी केली. मुंबई भाजपा अध्यक्ष आमदार मंगल प्रभात लोढा यावेळी दरेकर यांच्यासोबत होते. पर्यावरण दिवसाच्या पार्श्वभूमीवर पर्यावरण मंत्र्यांच्याच मतदारसंघात झालेली वृक्षतोडीची घटना दुर्दैवी आहे, असं दरेकर यांनी स्पष्ट केलं. या संदर्भात सध्या अज्ञात व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र हाती उपलब्ध असलेल्या पुराव्यांच्या आधारे दोषींची ओळख पटवून त्यांच्यावर दोन दिवसात गुन्हा दाखल करावा अशी मागणी दरेकर यांनी केली आहे. चोवीसाव्या बिमस्टेक दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. बिमस्टेक देश समान इतिहास आणि संस्कृतीने जोडले गेले आहेत, असं पंतप्रधानांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. गेल्या काही वर्षात बिमस्टेक देशांमधील प्रादेशिक सहकार्य वृद्धिंगत होत असल्याबद्दल आनंद होत आहे. कोविडचं आव्हान अभूतपूर्व असून या काळात आपण सर्वांनी एकत्र येऊन लढा देण्याची गरज आहे, असंही मोदी यांनी म्हटलं आहे. बिमस्टेक देशांमधील सहकार्य वृद्धिंगत होत राहील असा विश्वासही पंतप्रधानांनी व्यक्त केला. बिमस्टेक दिनामुळे बंगालच्या उपसागर क्षेत्रांमधील सहकार्याची मोठी क्षमता अधोरेखित होत असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी म्हटलं आहे. यामुळे दक्षिण आणि आग्नेय आशियातील समन्वय वाढीला लागेल, तसंच ॲक्ट ईस्ट आणि इंडो पॅसिफिक धोरणांमधील सहकार्य वृद्धिंगत होईल, असंही त्यांनी म्हटलं आहे. सुप्रसिद्ध अभिनेते दिलीप कुमार यांना श्वसनाचा त्रास जाणवू लागल्याने आज सकाळी मुंबईतल्या हिंदुजा रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं. गेल्या महिन्यातही त्यांना अशाच त्रासामुळे रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. दिलीप कुमार यांचं वय लक्षात घेऊन त्यांना रुग्णालयात दाखल करण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला. दिलीप कुमार यांची प्रकृती आता स्थिर असून काळजी करण्याचं कारण नाही, असं त्यांच्या निकटवर्तीयांनी सांगितलं. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत भारताचा रोहन बोपण्णा आणि त्याचा जोडीदार फ्रँको स्कुगोर यांनी उपांत्यपूर्व फेरी गाठली आहे. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत स्लोव्हेनियाच्या तमारा झेडनेस हिने महिला एकेरीची उपउपांत्य फेरी गाठली आहे. तिने रोमानियाच्या बिगर मानांकित सोराना सिरस्टिया हिचा सात सहा सहा एक असा पराभव केला. उपउपांत्य फेरी गाठणारी तमारा ही पहिली स्लोव्हेनियन महिला आहे. दरम्यान गतविजेता राफेल नदाल आणि अव्वल मानांकित नोवाक जोकोविच यांनी आपापल्या प्रतिस्पर्ध्यांवर मात करत फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेच्या चौथ्या फेरीत प्रवेश केला आहे.
चौथ्या फेरीत नदालची लढत इटलीच्या जॅनिक सिनरबरोबर तर जोकोविचची लढत इटलीच्या लोरेन्झो मसेटीशी होईल. वीस वेळा ग्रँड स्लॅम जिंकलेला रॉजर फेडरर याने जर्मनीच्या डॉमिनिक कुफर याचा पराभव केला. महिलांच्या गटात गतविजेत्या इगा स्टिवेक हिने ॲना कॉन्टावेट तर सात कॉन्टावेटवर सात सहा सहा शून्य अशी मात केली. चेक प्रजासत्ताकची मार्केटा वोंद्रोसोवा तसंच स्पेनच्या पॉला बडोसा गिलबर्ट यांनी पुढची फेरी गाठली आहे. हवामान. नैऋत्य मोसमी पाऊस महाराष्ट्रात आणखी पुढे सरकला असून त्याने राज्याचा आणखी काही भाग व्यापला आहे. नैऋत्य मोसमी पावसाच्या पुढच्या वाटचालीसाठी परिस्थिती अनुकूल आहे, अशी माहिती भारतीय हवामान विभागाने दिली आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, उस्मानाबाद आणि रायगड जिल्ह्याच्या दक्षिण भागात मान्सून पोचला आहे. अकोला आणि जालन्यामध्ये आज पावसाने हजेरी लावली. मुंबई उपनगरात काल रात्री पावसाच्या हलक्या सरी बरसल्या. येत्या छत्तीस तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी आणि विदर्भात काही ठिकाणी विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात विदर्भात सोसाट्याचा वारा वाहण्याची आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कोरोना प्रतिबंधक नियमांचं पालन करून राज्यात साजरा झाला शिवराज्याभिषेक दिन. यावर्षीपासून सहा जून हा दिवस शिवस्वराज्य दिन म्हणून साजरा. प्राप्ती करदात्यांना करविवरणपत्र ऑनलाईन भरता यावं यासाठी प्राप्तिकर विभागाचं नवीन पोर्टल उद्यापासून सुरू होणार. देशात लसीकरणाने केला तेवीस कोटी मात्रांचा टप्पा पार. राज्यात आतापर्यंत दिल्या दोन कोटी चाळीस लाखांहून अधिक मात्रा. कोरोना प्रतिबंधक कोवॅक्सिन लसीच्या भारतातून आयातीच्या प्रस्तावाला ब्राझीलने दिली मान्यता. देशात काल एक लाख चौदा हजार चारशे साठ नवे कोरोना रुग्ण, दोन हजार सहाशे सत्याहत्तर रुग्णांचा मृत्यू. कोविड संदर्भात राज्यातल्या प्रमुख उद्योजकांसमवेत मुख्यमंत्र्यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे साधला संवाद. कामगारांसाठी वैद्यकीय आणि इतर सुविधांचं नियोजन करण्याच्या सूचना. चोवीसाव्या बिमस्टेक दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्या शुभेच्छा. कोविड काळात सर्वांनी एकत्रित लढा देण्याची गरज केली व्यक्त. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत भारताचा रोहन बोपण्णा आणि त्याच्या साथीदाराने गाठली उपांत्यपूर्व फेरी.
आणि नैऋत्य मोसमी पावसाची महाराष्ट्रात आगेकूच. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. कोरोनापासून बचाव करण्यासाठी सुरक्षित अंतर राखा, हात स्वच्छ धुवा आणि मास्क व्यवस्थित लावा. पात्र नागरिकांनी लसीकरण अवश्य करून घ्या. नमस्कार.
आई कधी येणार? आता येईलच हं.